नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. हिंगणा मार्गावरील लता मंगेशकर हॉस्पिटल येथे गेल्या 20 दिवसात चार माताचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या चारच माता नसून आणखी काही माताचा मृत्यू झालेला असेल, पण ते उघडकीस आले नाही. या मातेचा मृत्यूची चौकशी करण्यात यावी या मागणीकरिता अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षातर्फे पक्षाचे नागपूर शहर अध्यक्ष संजय पाटील यांच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ जिल्हाधिकारी यांना भेटून मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी संजय पाटील यांनी सांगितले की, आरोग्य विभागाने समिती नेमली, परंतु चौकशी समिती पीडितांना न्याय न देता आरोग्य क्षेत्रातील दोषी व्यक्तीला कसे वाचविता येईल हे करीत आहे व हे प्रकरण शांत करण्यात येईल, कारण की आजपर्यंत आरोग्य क्षेत्रातील प्रकरणामध्ये पीडितांना न्याय मिळाले नाही. हे प्रकरण सुद्धा त्याचप्रमाणे होणार का, अशी शंका त्यांनी निर्माण केली. आरोग्य क्षेत्रात सुरू असलेला प्रकार व लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये चार मातेचा मृत्यूची सखोल चौकशी करण्यात यावी व दोषी व्यक्तीवर कडक कार्यवाही करावी. तसेच शासनाने खाजगी हॉस्पिटलमध्ये होत असलेले प्रकार थांबविण्याकरिता तातडीने कठोर नियम लागू करावे व पीडित परिवाराला न्याय देण्यात यावे. जर शासनाने याकडे दुर्लक्ष केले तर शासनाच्या विरोधात पक्षातर्फे आंदोलन उभे करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. त्यास शासन व प्रशासन पूर्णपणे जबाबदार राहील. शिष्टमंडळात घनश्याम फुसे, प्रमोद रामटेके, सुखदेव कावळे, लोमेश राऊत, रेखा बोदेले, गुलाब नारनवरे, प्रमोद वंजारी, अनुप चिंचरखंडे, गोपाल पवार उपस्थित होते.
हा नारायण बोदिले, राहणार वानाडोंगरी, वार्ड नंबर 6मध्ये राहते. माझ्या मुलीला 16 तारखेला भरती केलं लता मंगेशकर हॉस्पिटलला. 16 तारखेलाच्या नंतर 17 तारखेला 5:30 वाजता सिजर झालं तिचं. सिजर झाल्यानंतर 10:30 वाजता 17लाच तिला सिजर रूममध्ये नेलं. रूममध्ये नेऊन त्यांनी का गडबड केलं हे आम्हाला कळवू नाही दिलं आणि डायरेक्ट ICU रूममध्ये नेलं. ICU रूममध्ये नेल्यानंतर मग आमच्या मुलीला मारूनच काढलं. त्यांच्या निष्काळजीपणामुळे आमची मुलगी मरण पावली. आज आम्ही DSP ऑफिसमध्ये आलेले आहोत.
होतं.
डॉक्टराचं म्हणणं होतं हे झालं ते झालं, पण आमची मुलगी तंदुरुस्त होती, काहीच तिला झालं नव्हतं. आमच्या मुलीला म्हणजे आमच्या घरी आज 8 वर्षापासून राहत आहे माझी मुलगी. नाही, आजार काहीच नव्हता, सिर्फ डिलेव्हरीला गेली, डिलेव्हरीलाच गेली आहे, एवढंच झालं आहे.
आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आज आमची मुलगी गेली ते वापस नाही, पण आज दुसऱ्यांना तरी मुलीचं असं होऊ नये. त्या जे दवाखाना आहे डिलिव्हरीचा वार्ड ते बंद झालेला पाहिजे आणि आम्हाला न्याय पाहिजे. त्याचं म्हणणं का तुमच्या मुलीला हे झालं ते झालं, ते डॉक्टर काहीच नाही सांगला, आम्हाला रिपोर्ट नाही दिलं. पोलीस स्टेशन MIDCला गेलो, तिथं रिपोर्ट नाही गेलं. माझ्या भावाला माझ्या मिस्टरसोबत झगडा केला त्यांनी, जा म्हणे तुम्ही हे रिपोर्ट आणा ते रिपोर्ट आणा, असं आम्हाला नेऊ नव्हते देत बाडी आमची.
न्या म्हणे तुम्ही उचला, लवकर लवकर उचला.
पोलिसात तक्रार केली त्या संदर्भात?
नाही, तक्रार नाही घेतली आमची.
का नाव काय म्हणत होते पोलीस inspector?
ते PM Report येऊ द्या तिची बाळीची, तेव्हा आम्ही घेऊ. किती दिवस, किती दिवस लागणार? ते झाल्यानंतरही अजून केसेसी झाल्या, कमीत कमी या महिन्यामध्ये 14 केसेसी झाल्या, पण त्या लोकांनी उचल नाही केली. आम्हाला उचल म्हणजे आमची मुलगी तंदुरुस्त होती, आम्हाला उचल करायची होती. आज न्याय मिळवायचं होतं आमच्या मुलीला. आमच्या दुसऱ्या मुली आहेत ना, आज आमची मुलगी गेली, दुसरी मुलगी आमचीच मुलगी आहे ना.
का?
याचीच आहे म्हणतात. आम्ही रोज फोन करतो पोलिसांना, रोज. आम्हाला झोप नाही लागत. आमची मुलगी तंदुरुस्त आहे, लहानचा बाळ सोडून गेली, आमचा क्यू क्यू बाळ रड, छोटासा एका दिवसाचा बाळ सोडून गेली. दूध पाजलं दोन तीनदा, ते काही झालं असतं तर तिनं दुखते म्हटलं असतं, यांचं काहीतरी गडबड झाला. आम्हाला एवढंच आहे म्हणणं. घाबरून गेले तर मी तिथं खूप बोलली ना, कोणी एक काही बोलू. हो, आम्ही पोलीस स्टेशनला गेली, आता इथं DSP ऑफिसमध्ये आलो, कलेक्टर ऑफिसमध्ये आलो आहोत. पत्रकारांना बोलवलं होतं आम्ही.
ठीक.
नागपूर या उपराजधानीमध्ये लता मंगेशकर हॉस्पिटल आहे. या लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये गेल्या 20 दिवसामध्ये 4 गर्भवती माता ज्यांची डिलेवरी झाली, डिलेवरी सुखरूप झाली आणि डिलेवरी झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेऊन अशी कोणती प्रक्रिया केली, कोणती हे केली तर माहीत नाही, तर तिथून त्यांना डेथ बॉडी देण्यात आलेली आहे. असं 20 दिवसामध्ये 4 प्रकार झालेले आहेत. हा चारच नाही तर आम्हाला तर शंका आहे की किमान 20 तरी महिला या ठिकाणी मृत्यू पावलेले आहेत. हा षडयंत्र आहे आणि हे कशामुळे होत आहे याचं कारण शोधलं पाहिजे. आणि माझं तर एक मत आहे की या महिला एक तर वयाने कमी होत्या, दुसरी शरीराने तंदुरुस्त होत्या, मग यांच्या एकाएकी मृत्यू कसा काय झालेला आहे? यांच्या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे. प्रशासनाने या मृत्यूची चौकशीकरिता एक चौकशी समिती नेमली आहे, पण ती चौकशी समिती पीडित लोकांना न्याय देईल का या बाबतीमध्ये शंका आहे. कारण चौकशी समिती ही त्या लता मंगेशकर हॉस्पिटलच्या डॉक्टरांना वाचविण्याचं काम करेल असं एकंदरीत हे चित्र दिसत आहे. म्हणून आमची मागणी आहे की लता मंगेशकर हॉस्पिटलच्या त्या डॉक्टरावरती या महिलेंच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि याची चौकशी DSP रँकच्या पोलीस अधिकाऱ्याच्या मार्फत या प्रकरणाची चौकशी करावी आणि सत्य काय आहे, मृत्यूचं कारण काय आहे ते सर्व शोधून काढावं. याकरिता आज आम्ही अतिरिक्त जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनावरती त्यांना आम्ही सरळ म्हटलेलं आहे की आपण याची करता एक वेगळी चौकशी निर्माण करावी आणि त्या चौकशीच्या मार्फत सत्य काय हे यावं. जर प्रशासनाने याची दखल घेत अगर लवकर चौकशी केली नाही तर अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने नागपूर शहरामध्ये या लता मंगेशकर हॉस्पिटलच्या विरोधामध्ये एक तीव्र आंदोलन आम्ही छेडण्यात येणार आहे आणि त्या आंदोलन जर छेडलं तर त्यांची संपूर्ण जबाबदारी या प्रशासनाची राहील. प्रशासन या सर्व लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करते हे आम्हाला माहीत आहे. यापूर्वीसुद्धा आम्ही या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये नागपूर शहराच्या ज्या अनेक हॉस्पिटल आहेत, जे खाजगी रुग्णालय आहेत, त्याच्या बाबतीमध्ये जे काही सुरू आहे त्याच्या बाबतीमध्ये तक्रार केलेली होती, परंतु प्रशासन या अधिकाऱ्यावर किंवा या डॉक्टरवरती कोणत्याही प्रकारे कारवाई करत नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट, शासनाचं या आरोग्य सेवेमध्ये जे डॉक्टर्स प्रॅक्टिस करतात खाजगी हॉस्पिटल किंवा धर्मादाय रुग्णालयात, त्याच्यावर सरकारच्या कोणत्याही प्रकारे नियंत्रण नाही आहे आणि नियंत्रण नसल्यामुळे हे सर्व प्रकार होत आहे. तरी शासनाने याच्यावर नियंत्रण ठेवावं, एक नवीन कानून बनवावं की ज्यामुळे अशा पद्धतीची कोणतीही घटना पुन्हा होऊ नये याची काळजी घ्यावी आणि याकरता जे काही आम्हाला आंदोलन करावं लागेल ते आम्ही करणार आहोत. धन्यवाद.